Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
नागनाथ नगर परिसरात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या बिबट्याच्या धुमाकुळामुळे ग्रामस्थ भयभीत झालेत. तर शेतकऱ्यासमोरच बिबट्याने बोकडावर हल्ला केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. यावेळी सदर शेतकरी कुऱ्हाड घेऊन बिबट्याच्या दिशेने धावून गेल्यावर बिबट्या उसाच्या फडात शिरलाय. परंतु शेतकऱ्यासमोर झालेल्या बिबट्याच्या या हल्ल्यात बोकड ठार झालंय. या संपूर्ण प्रकारानंतर नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांच्यासह शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. यावेळी पंचनामा करण्यासाठी आलेल्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी धारेवर धरलंय. याबाबत प्रशासनाने गंभीर दखल न घेतल्यास 2 दिवसात रास्ता रोको करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
तर तुम्ही इथं काय करा, 24 तास तुम्ही पारा द्या, ऊस तुटू तर तुमची तुमची जबाबदारी घ्या.
बोला की.
बरं, उद्या माणूस एखादा मेला तर काय करणार तुम्ही? त्याचं नुकसान भरपाई देणार का त्याचं कुटुंबात तुम्ही हे करणार आहे?
ठोस निर्णय काहीतरी पाहिजे.
ठोस निर्णय पाहिजे बघा. बरं थांबा, माणसं असताना बोकाड नेले, काय शिफ्टी घ्यायची आहे?
बारकी पोर आहे.
जर माणूस आडवा गेला तर माणसाला नेला असतं तर तुम्ही बघा ती नियम आता काय सांगू नका.
नाही, जवळनच नेलं.
आमचं बघा बघा डोसक्यात म्हणजे आमचं म्हणजे डोसकं फिरलंय आता. माणसं आमची इथं कुटुंब पण राहते, माणूस गरीब आहे हो, त्याचं 2-4 शेरड आहे त्याच्यावर ती बोकडं मोठे करून त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
लय कालवा होईल म्हणून कोणाला सांगितलं नाही.
आता मला सांगा, 2 महिने झाले, हॅलो एक मिनिट थांबा, तुम्ही म्हणताय परमिशन पाहिजे, 2 महिने झाला आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार केला, वेळोवेळी सांगितलं. उद्या एखाद्या माणसावर हल्ला झाला की तुम्ही साहेब तुमची टीम येऊन राही का?
नागेवाडी अर्थात नागनाथ नगर परिसरात गेल्या 15 दिवसापासून बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. गेल्या काही दिवसात कुत्रा, शेळ्या यासह अन्य जनावरांवर बिबट्याने हल्ला केल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशातच काल सोमवारी दुपारी 3च्या सुमारास नागनाथ नगर येथील धर्मराज मदने हे शेळ्या चरवण्यासाठी गेले असता उसाच्या फडात दबा धरून बसलेल्या बिबट्याने या शेतकऱ्यासमोरच बोकडावर झडप मारली. यावेळी मदने हे हातातील कुऱ्हाड घेऊन बिबट्याच्या दिशेने धावल्यानंतर सदर बिबट्या उसाच्या फडात पळाला. परंतु या हल्ल्यात मदने यांचे बोकड ठार झाले असून ग्रामस्थांमध्ये मात्र प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यानंतर या संपूर्ण प्रकाराची माहिती वन विभागाला दिल्यानंतर आज मंगळवारी सकाळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागनाथ नगर येथे धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी मृत अवस्थेत असणारे बोकड देखील ग्रामस्थांनी शवविच्छेदनासाठी वन विभागाच्या ताब्यात दिले आहे. तर यावेळी सरपंच सतीश निकम यांच्यासह शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन सदर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरल्याचे पाहायला मिळाले. बिबट्याच्या या हल्ल्यानंतर ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण असून वन विभागाने तातडीने या प्रकरणी कार्यवाही करावी, अन्यथा 2 दिवसात रास्ता रोको करणार असल्याचा इशारा नागनाथ नगर येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. बघूया या संपूर्ण प्रकारानंतर सरपंच आणि शेतकरी काय म्हणाले.
गेले 2 महिन्यापासून नागनाथ नगर नागेवाडी ते बिबट्याचा सुळसुळाट झाला आहे. मागल्या एक महिन्याभरात हनुमंत मध्ये म्हणून दादा त्यांचं एक बोकाड नेलं, गोरख शिंदेच्या कोंबड्या नेल्या, कुत्रे शेतकऱ्याची काय पाळीव कुत्री होती ती सगळी नेली. आणि काल 3 वाजता धर्मराज मध्ये म्हणून ती आपली शेळ्या चारून येत होते. येत असताना त्यांच्या बोकड्याला अटॅक केला. ही बोकड्याची आता अवस्था आहे. वेळोवेळी वन विभागाला सांगितलं, त्यांची लोक येते, ते पाणी करते, ते पंचनामा करते, ते जाते, ते सांगते, ते काठीला घुंगार बांधा, मोबाईल चालू ठेवा, संरक्षण स्वतः घ्या. आता हे काल घुंगार असलेलं बोकाड बिबट्याने नेलं, मग आता घुंगार बांधून काय करायचं? तर ही दक्षता वरिष्ठ पातळीवर त्यांची आता घ्यायलाच लागेल. नाही घेतलं तर येणाऱ्या 2 दिवसात आम्ही रस्ता रोकोचं निवेदन देणार आहे. आमदार साहेबाच्या पण कानावर घातलं आहे आता विषय. आमदार साहेब पण म्हणले माझं मी बघतो म्हणून. जर ही वन विभागानं जर काय कारवाई नाही केली तर गावात आम्ही रस्ता रोको करणार.
माझं नाव धर्मराज बाबू मदने.
मी शेरडं एक मोकळी तासभरच फिरवतो, तर ती तासभर फिरवत असताना खाली पावसाचं दिसल्यावर नेत असतानाच व रस्त्याला बिबट्यानं दबा धरून बसल्याला मला बी दिसला नाही आणि माझ्या समोरच अटॅक केला. मी माघारी त्याच्यावर फिरलो कुऱ्हाड घेऊन, पण तो लगेच उसात गेला. उसात गेल्यानंतर काहीच करायला येत नाही मग.
ही गावला मग
हां, मग ते हुडकून काढून सापळा बाहेर काढला.
काल रात्री नागेवाडी इनाम या शेतामध्ये 10-15 लोकवस्ती असून त्या लोकवस्तीमध्ये एका शेतकऱ्याचं बोकड बिबट्या दबा धरून ऊसामध्ये बसलेला असताना त्याने अटॅक करून ते फस्त केलं. परंतु ह्यो जो ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होते, उद्या मानवी नुकसान होण्यासुद्धा शक्यता आहे. तरी याचा शासन पाठपुरावा होऊन काहीतरी या गोष्टीवर निर्णय होऊन यंत्रणा राबली पाहिजे. आणि परिस्थिती अशी झाली आहे की तालुक्याच्या ठिकाणी वन विभाग आहे, परंतु वन विभागाला वरिष्ठ पातळीवर कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही. तर ते त्यांना मूळ सहकार्य मिळालं पाहिजे. पिंजरे वगैरे जर त्यांना उपलब्ध करून दिले, वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा वन मंत्रालय पण करून त्यांना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पिंजरे दिले तर थोडं बहुत का होईना पण त्याचा बंदोबस्त करता येईल. आणि उद्या काय मानवहानी झाली तर याला जबाबदार कोण राहायचं? वन विभागाला वारंवार सूचना केल्या पण परंतु त्यांच्या कायदेशीर बाबीत त्यांच्या अखत्यारामध्ये तो प्रश्न बसत नाही. ते वरिष्ठाला कळतात, पण वरिष्ठ पातळीवर कुठलीच प्रक्रिया होत नाही. तर ते कमीत कमी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता या टेंभू योजना, ताकारी योजना किंवा ह्याच्यामुळं भरपूर इकडं दडण झाली असल्यामुळं बिबट्यांचा भरपूर प्रमाणात वावर होतो आहे, तर त्याच्यावर शासन स्तरावर निर्णय व्हावा.
मी
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.